वनविभागाच्या शासकीय वाहन चालकाच्या गोडबंगालाची डीएफओ चौकशी करतील का? अकोलेकरांचा सवाल. अकोला वनविभागामध्ये शासकीय वाहन चालक म्हणून मंगेश तराळे हे काम पाहत आहेत, परंतु त्यांनी तत्कालीन अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने अनेक प्रकारचे खोटे कामे केल्याचा आरोप जिल्ह्यातील लोकांनी केला आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून तराळे हे अकोल्यातच ठाण मांडून बसलेले आहेत. इकडून तिकडे आणि तिकडून इकडे असा त्यांचा कार्यक्रम अकोल्यातच सुरू आहे. त्यांनी केलेल्या बेकायदेशीर कामाची आणि चल अचल संपत्तीची चौकशी देखील नवीन रुजू झालेले कर्तव्यदक्ष डीएफओ सुमंत सोळंके यांनी आलेल्या तक्रारीनुसार प्रामाणिकपणे चौकशी केली तर त्यांना आपल्या शासकीय वाहनचालकाचे अनेक कबाडे दिसून येतील. त्यांनी केलेल्या सर्व भ्रष्टाचार उघडकीस होईल. त्यामुळे नव्याने रुजू झालेल्या डीएफओपासून जनहिताचे कामे करणाऱ्या लोकांना फार उत्सुकता लागली आहे. अकोला वनविभागाच्या प्रादेशिकमध्ये नव्याने सुमंत सोळंके हे एक शिस्तबद्ध डीएफओ रुजू झाले आहेत. तत्कालीन डीएफओ कुमार स्वामी यांनी अकोला वनविभागाचा सत्यानाश करून टाकलाय. वाहन चालक मंगेश तराळे यांनी अनेक बाबतीत खोटे कामे केली आहेत. बदलीची चर्चासुद्धा मंगेश तराळे यांना लागताच ते आपल्या अधिकाऱ्याच्या मार्फत पैसे देऊन बदल्या रद्द करतात. एवढी मजल सुद्धा त्या कर्मचाऱ्याची वाढली आहे. सुमंत सोळंके यांच्या कार्यालयात दाखल झालेल्या तक्रारीनुसार प्रामाणिकपणे चौकशी करून आपल्या भ्रष्टाचारी कर्मचाऱ्याला जेलचा रस्ता दाखवावा अशी मागणी देखील शासन हिताच्या लोकांनी केली आहे. दाखल झालेल्या तक्रारीवरून प्रामाणिकपणे चौकशी केली तर वन विभागाचे शासकीय वाहनचालक मंगेश तराळे यांच्याविरुद्ध विविध गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात आणि ते होणारच. वन विभागाने सत्यता बाळगून चौकशी न केल्यास शासन हिताचे लोक न्यायालयात जाऊन भ्रष्टाचारी कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती सुद्धा प्राप्त झाली आहे. परंतु तत्पूर्वी सत्याच्या खुर्चीवर बसलेले शिस्तबद्ध डीएफओ सुमंत सोळंके यांनी या प्रकरणी सखोल चौकशी केली तर फार मोठे गोडबंगाल दिसून येईल. यावर फार मोठी कारवाई होऊ शकते. त्याचे पुरावे सुद्धा वन विभागाला देण्यात आल्याचं समजतं. त्यामुळे अशा वादग्रस्त आणि भ्रष्टाचारी वाहन चालकाला गडचिरोली, चंद्रपूर या भागात पाठवावं अशी लोकांची मागणी आहे. वन विभागामध्ये शासकीय वाहन चालक या पदावर राहून त्यांनी शासनाच्या अनेक नियमांचा भंग केलाय. महाराष्ट्र शासनाला त्यांनी चुना लावलाय. त्यामुळे कारवाई निश्चितच अटळ होणे अपेक्षित आहे. Dhumakul Maharashtra News सोबत प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.